मालिक नहीं मैडम मारू मत ऐसे नहीं ना तो टांगे तोड़ दूंगा थारी बीस काम तो चोखो ना करी ऊपर से चोरी नहीं, करता नहीं है, मालिक 20? नहीं मैंने कुछ नहीं किया 30? नहीं चलिस के भाई साहब तमाशो है हैं हाँ? आए मुंह उठा के देखने को बत्तीस चले लग जाओ काम पे राम राम साहब काम मिले मिलेगा

पीछे कोटी है पूरा निचला कमरा मा रहनो पड़ी चल चल बतन बेटा ये बोरी ने नवापुर रा बाबा ने देने आओ ये वाला संभल के बिना पैसा रा हत्ता कट्टा नौकर मिलिया अटने आओ बाप हर रोज इस कटे वो वो मंदिर जाते। मंदिर? <गणीज़> मंदिर। मंदिर। जाते चौतालीस चाळीस पचास साठ छॉट लागलं का तुला आ... लागलं ला नाही ना, ना। लाग मरति हां कुठे कुठं दर खेपेला समध्यांच्या आधी येतो आज कुठं घोड आडलं देवजण आता जोत्याजी नाही म्हणल्यावर सुरू कसं करायचं आडलेलं ह्या तुम्ही समजा मराठा मारून टाका मने मारू नको मने मारू नको मी मी मे, कोणाला काय नाही सांगेल धनलक्ष्मीची शपथ ओ नाही तो कोणाला काय भी नाही सांगेल शपथ घेतो नाही आपण आपण माराय नको म्हणजे कोणाला काय भी सांगणार नाही म्हणे मारू नको मी खरेच कोणाला काय नाही सांगेल मी काय म्हणते नाही याच्या जीबाला मा, चटका देऊ काय हा का एक नको करत मला मारू नको मी कोणाला काय नाही तुम्हीच सांगा काय करायचं मी खरं सांगते मी तुम्हाला मदत करते तुम्हाला काय पाहिजे ना ते समज सांगते माराकॉन लो पैसो देते माराकॉन लो संप तर मय मी मारो शेजार रो मारो दुश्मन रो पैसो सांगते मने सगळं मालूम आहे कठेरा के काय तालघरात किती आहे तिचुरी किती आहे मी समजा सांगते पण म्हणेन मारा मारा माणसाला मारू नको मी खरं सांगते मी कोणाला काय नाही नगर सकट समज ठिकाण सुरतला हुगली फौज गोळ्या झाल्या ती चला आता हल्ला करायची वेळ झाली माफी करा राजा पण मला कळतच नाही का गणिमाला जाग करून त्याची समदी ताकद एका जागी एकवटून यो कंचा गावा साधताय तुम्ही औरंग्याच्या एकवटल्यात ना मग आपल्याला कुठे सुरत वर हल्ला करायचा आपण जाणार कुठे अर थांबा पोरव थांबा गनिमे कावा हा फास्त रानातच साधायचा नसतो तर कनिमाच्या डोसक्याशी भी खेळावं लागतं बहेरजी काका नकाशा उलगडा काका सगळ्यांना आपली योजना सांगा आग्रा आणि दिल्लीनंतर नंतर बुरांपूळ हे मुघलांच्या दौलतीतलं तिसरं महत्वाचं ठाणं आहे दख्खनचा दरवाजा म्हणतात त्याला म्हणायला गेलं तर आजच्या हिंदुस्थानातली समजात मोठी व्यापारी पेठ आहे म्हणून बुरानपूरचा सुभेदार जास्ती करून बादशाहचा नातलगच असतोय बघा आत्ताचा सुभेदार आहे बहादूर खान कोकलताश तो पेटगावचा शाना हो तोच बहादूरगडावरचा <laughs> <laughs> तर जो ककलताश औरंग्याचा भाऊ आहे म्हणून तो इथला सुभेदार तो गेलाय हैदराबाद है म्हणून नायब सुभेदार म्हणून काकर खान काम बघतोय पर जो काकर खान रय वाट्या कालचा hmm. खास हिंदूंकडून कर वसूल करण्यासाठी औरंग्यानं त्याला इथं ठेवलाय आता बुरणपुराविषयी मी सांगतो बुरणपूर्व असलंय या तापी नदीच्या काठावर समद मोठ मोठ रायसांचं वाड या नदीच्या बाजूलाच आहेत आणि या वाड्याला लागून शान व्यापाऱ्यांच्या लय मोठ्या मोठ्या पेढ्या आहेत आणि समद पैका या पेठ्यांमधूनच वाहतो लांबून वळखायचं म्हणलं तर मधोमध उभी असलेली ही जामा मस्जिद ही खून धरायची आता लष्करी दृष्टीने शहराभोवती प्रचंड मोठी कुसाची भिंत उभी केली असद खान, जब ये लकड़ी की दीवार तैयार हो जाएगी तब इसमें तेल डाल देना मराठे आएंगे तो भुन कर खाक हो जाएंगे दगड़ी शकर, नहीं, भीन कर। और उन्होंने ये दीवार पार कर दी तो तो हमारे दरिंदे उनसे निपट लेंगे असद खान हमारे तजुर्बे में लोहे को लोहा जरूर काटता है 阿叶。哎呀